आता संबंधित ठेकेदारस संपूर्ण संभाषण आपल्या मार्फत ऐकलं आहे साहेब थे त्या ठेकेदाराला इतकी घाई काय झाली तेच कळाला कारण आता ते तोंडांनी सांगतोय का ही जी घटना घडली त्यावेळेस ते, ते चार फुटावरून त्यांनी जंप मारली मग तुझी सुरक्षा ते गार्ड आहे ते काय ते काय करत का होते त्यावेळेस त्यांचं काम आहे त्यांच्या लक्ष द्यायचं अहो तो जो, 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 जो सी आर पी एफ जवान तो जो आहे तो बॉ बो, बॉर्डरवर असतो मार्ग त्याला पूर्ण ट्रेनिंग दिली जाते त्याला पोहण्यापासून सगळं त्यांना कळत नाही का तुम्ही म्हणजे यांच्यापेक्षा जास्त त्यांना कळतं ठीक आहे तुम्हाला कळत असं त्या चुकीने त्यांनी मारली पण त्यावेळी तुमचे माणसं पैसे पाहिजे होते ना त्याच्यानंतर दीड मिनटं तो ते पाण्यात होते सगळं त्यांनी आता सी सी टी व्ही फुटेज पाहिलं त्यांनी कसं आहे काय आमचं एकच मागणी फक्त ते सी सी सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय छेडछाड झाली नाही पाहिजे संबंधित तलाव जो आहे हा तोपर्यंत तो बंद करण्यात यावा जोपर्यंत पूर्ण सपट कुछ चौकशी होत नाही कारण संबंधित ठेकेदार हा पुरावेशी छेडछाड करू शकतो अशी आम्हाला पूर्ण शंका आहे मग त्यांनी काहीतरी त्यांचे प नातेवाईक आणले कोण कोण म्हणतात त्या हार्ट अटॅक आले अहो त्यांना तीन चार तासात म्हणजे त्या संबंधित व्यक्तीला आग्नीय मिळायच्या पहिले या याचा लगेच अहवाल पण बाहेर आला हे काय इतकी घाई का झाली या ठेकेदाराला याच्यावरून असं कळतंय का ते काहीतरी लापवाछपी करण्याचा काहीतरी प्रकार आहे आणि माझी एकच मागणी आहे संबंधित ठेकेदाराचे कॉल रेकॉर्ड आज दिवसभराचे जे कॉल रेकॉर्ड आहे ते तपासण्यात यावे संपूर्ण सी सी टी व्ही फुटेज हा कोथोरी पोलिसांनी ताब्यात घेण्यात यावा पूर्ण जोपर्यंत जोपर्यंत चौकशी जो होत नाही तोपर्यंत त्या ठेकेदाराला बाहेर कुठेही जाऊ देऊ नये चौकशी होत्या ना दूध दूध पाणी पाणी समोर सगळ्यांच्या लक्षात येणार आहे काय खरं आहे काय खोटं आहे त्याच्यात ते काय माझ्या काय नातेवाईक नाही आहे मी बघा पंचवीस चोवीस पाच दोन हजार चोवीस ला हे मी पत्र दिले हे पत्र मी का दिले आम्ही ज्यावेळेस त्या तलावावर गेलो त्रुटी आढळल्या आम्हाला आम्ही दिलंय समोर ती त्रुटी त्याच्यावरून दोन नंबरला दे निविदा अटी शर्तीप्रमाणे जलंतर तलावावर तांत्रिक मनुष्यबळ म्हणजे सर्टिफाईड लाईफ गार्ड ट्रेनर सुद्धा नाही आणि जेणेकरून सामान्य नागरिकाचे जे जीव धोक्यात असतो पूर्ण चौकशीची मागणी केली त्याच्यावर बघा कलेक्टर साहेबांच्या सहाय्या आहे त्याच्यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारीच्या सहाय काय चौकशी केली यांनी नऊ दिवसात याच्यावर अर्ज आले का तुम्ही काय टोपली दाखवतात का याच्यावर याच्यावर काय संबंधित अधिकारी जो आहे याच्यावर क्रीडा अधिकारी पासून जे काही दोषी याच्यावर आढळते त्यांच्यावर कारवाई करा ही आमची मागणी आहे जोपर्यंत सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत त्या तलावाला लॉक करेल लॉक मागावं कारण हां नमस्कार मी बाळासाहेब नाना मोरे आज सकाळी एक दुर्दैवी घटना घडली आमचे नातेवाईक सागर प्रकाश कळसकर यांचं वाड्यापारच्या तलावात गेल्यानंतर त्यावेळेस ते होत असताना त्यांना हृदयविकारात घट आला आणि त्यांचा दुर्दैवांत झाला पाहिलं तर तलावाचं वगैरे तिथं काही संबंध आहे असं वाटत नाही प्रथमदर्शन जे आम्ही पाहिलं की त्यांना तिथं त्रास झाला आणि त्याच्या ज्यावेळेस बाहेर आणलं आणि हॉस्पिटलला नेलं तर ता त्या त्यांना त्यांनी मृत घोषित केलं आणि ही झालेली तर घटना दुर्दैवी आहे परंतु त्यात मला तरी वाटत नाही की तिथल्या लोकांच्या काही गुणाचा धक्का देणं वगैरे अशा काही कुठलाही प्रकार झालेला नाही आणि अशा प्रकारचा जर कोणी गैरसमज करत असतील तर तो करू नये एवढं त्या माध्यमातून सांगायचं तो बी एस एफचा जवान होता चार महिन्यापूर्वीच निवृत्त झाला होता आणि आल्यानंतर सकाळी तो आपल्या मुलाला पहिलं होऊन घेऊन गेला होता तिथं त्या ठिकाणी त्याला अटॅकामुळं त्याचा हृदय करायचं धक्का आल्यामुळं त्याला किपे आपलं झालं त्यामुळं जर कोणी चुकीचा गैरपासून पसरत असेल 咋接头了？哎。多